नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 2 August. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे तसेच काही भागामध्ये वाऱ्यासह पाऊस, त्याचबरोबर काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी आता लगेच दुपारनंतर पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. छोटी अपडेट आहे. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार वारे सुटण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, बांगलादेश लगतच्या पश्चिम भागावर एक हवेचे कमी दाबा क्षेत्र किंवा हवेची चक्राकार स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. या चक्राकार स्थितीची तीव्रता जी आहे ती वाढत असल्याने मोठ्या प्रमाणात जे काही वारे आहे ते या भागाकडे खेचले जात आहे. त्यामुळे मित्रांनो, काही भागातील आज पावसाचा जोर आहे तो कमी राहणार आहे, कारण की जे काही सर्व बाष्पयुक्त वारे आहे हे सर्व वारे बांगलादेशच्या दिशेने खेचले जात आहे. धनबादच्या आसपासच्या भागाकडे याचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आता दुपारी आणि दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वारे आपल्याला बघायला मिळतील. त्यामध्ये नाशिकचा पूर्व भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालन्याचा काही परिसर, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला वारे बघायला मिळतील. वाऱ्याचा वेग ताशी 15 ते 35 किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. या दरम्यान वेग राहील. तर काही भागामध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे विभाग जोरदार वारे बऱ्याच भागामध्ये बघायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा कोकणालगतच्या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस, घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, मराठवाड्यातील जो काही मुख्यत्वे करून पश्चिम भाग आहे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड वगैरे हा परिसर येतो. या परिसरामध्ये वारे बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये देखील वारे राहतील. वाऱ्यासह हलक्या मध्यम सरींची शक्यता. पश्चिम पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. उत्तरी भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील पावसाचे वातावरण राहील, ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून सूर्यदर्शन किंवा ऊन सावल्यांचा खेळ बघायला मिळेल. हलक्या मध्यम सरींची शक्यता आपल्याला वाऱ्यासह असणार आहे. वाऱ्याचा प्रमाण उत्तर महाराष्ट्रामध्ये काहीसं कमी बघायला मिळेल. तर अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये पावसाचे प्रमाण थोडंसं जास्त राहील. त्यामध्ये उत्तरी परिसरामध्ये अचलपूर, धरणी वगैरे, आर्वी, वरुड, कोंडाली हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी हा पाऊस हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, दक्षिण भागामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तर उत्तर भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळेल. गोंदिया आणि आसपासच्या भागामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. आसपासच्या परिसरामध्ये सर्वदूर असे हलक्या पावसाला आपल्याला पोषक वातावरण दुपारनंतर बनताना बघायला मिळत आहे. काही ठिकाणी हलका पाऊस तर तुरळक भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. राज्यात इतरत्र संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जरी काही भागामध्ये वाऱ्याचा वेग कमी झाला तरी पण पावसाचा प्रभाव कमीच राहणार आहे. हलक्या मध्यम सरी शक्यता अधूनमधून आहे. कोकणामध्ये पावसाचा जोर आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. रात्री मध्यरात्री देखील कोकण विभागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो अरबी समुद्रामध्ये एक छोटासा कमी दाब निर्माण होणार असल्यामुळे रात्री आणि मध्यरात्री उत्तर कोकणातील काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा संततधार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये रात्री मध्यरात्री आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. डहाणू, सिल्वासा वगैरे या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघरच्या आसपासच्या भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. मध्यरात्रीचा अंदाज आहे. संध्याकाळनंतर रात्री आणि मध्यरात्री या परिसरामध्ये जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो सकाळपर्यंत नाशिकच्या इतर भागामध्ये देखील आपल्याला पाऊस बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पाऊस बघायला मिळेल. याविषयी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या रात्रीच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.